Audio Jungle. Audio Jungle.
त्या चेसीस प्रकरणी भंगार व्यावसायिकावर गुन्हा दाखल. भंगार खरेदीचे लायसन्स नसल्याने व कागदपत्र सादर न केल्याने करण्यात आली कारवाई. khamgaon शहरालगत असलेल्या सजनपुरी शिवारातील एका भंगार साहित्याच्या दुकानातून पोलिसांनी दुचाक्यांसह चार चाकी वाहनांचे चेसीस जप्त केले होते. दरम्यान या प्रकरणी अखेर सदर दुकान मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुचाकी चोऱ्यांचे वाढते प्रमाण लक्षात घेता पोलीस प्रशासनाने दुचाकी चोरीच्या घटनांचा छडा लावण्यासाठी विशेष प्रयत्न सुरू केले असून जिल्हाभरातील भंगार विक्रेत्यांच्या गोडाऊनवर छापा मारून तपासणी करण्यात येत आहे. शिवाजीनगर पोलिसांनीही दहा जुलैच्या सायंकाळी सजनपुरी शिवारातील क्लासिक स्क्रेप या भंगार साहित्याच्या दुकानावर छापा मारून त्रेचाळीस दुचाकींचे चेसीस व कारचे चार इंजिन जप्त केले होते व दुकान मालक मोहम्मद हशमत गुलाब मुस्तफा यांना दोन दिवसात जप्त केलेल्या चेसीस संदर्भात कागदपत्र सादर करण्याचे आदेश दिले होते. मात्र या मुदतीत दुकान मालकाने कागदपत्र न सादर केल्याने शिवाजीनगर पोलिसांनी मोहम्मद हशमत गुलाब मुस्तफा याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम तीनशे सतरा दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान सदर व्यक्तीकडे स्क्रॅपिंगचे साहित्य खरेदी करण्याचे लायसन्स नसल्याने जप्त केलेला माल हा चोरीचाच असल्याचे समजून कारवाई केल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली आहे.
BULDHANA जिल्ह्यामध्ये मागील दोन तीन वर्षाचा गुन्ह्यांचा प्रकार पाहता मोठ्या प्रमाणात मोटरसायकलचं चोरीचं प्रमाण मोठ्या मोठ्या शहरातून, जसं khamgaon आहे, मलकापूर आहे, चिखली आहे, बुलढाणा आहे, या ठिकाणी मेहकर आहे, अशा ठिकाणाहून झालेले आहे. अशा गाड्यांची कुठे ना कुठे तर विक्री किंवा त्याच्या पार्ट्सची विक्रीचं एक मोडस यापूर्वी दिसून आलेली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी आपल्या परिसरामध्ये जे भंगार विक्री आहेत हे चेक करण्याची एक मोहीम राबवली आणि khamgaonमध्ये एका ठिकाणी भंगारवाल्या ठिकाणी आपण छापा टाकला असता त्या ठिकाणी त्रेचाळीस टू व्हीलरचे इंजिन्स प्लस इतर स्पेअर पार्ट्स आणि चार फोर व्हीलरचे स्पोर्ट्स स्पेअर पार्ट आणि चेसीस आपल्याला त्या ठिकाणी आढळून आलेले आहेत. आपण त्या अनुषंगाने पूर्ण चेसीसची लिस्ट आउट करून यापूर्वी चोरी गेलेल्या वाहनाचीच ते आहे काय याची खात्री करण्यासाठी त्या सगळ्या चेसीसच्या आपण आर टी ओ विभागाकडून माहिती मागत आहोत. आणि ह्या माल खरेदी करण्याचा किंवा हे स्क्रॅप करण्याचं लायसन्स संबंधित व्यक्तीकडे नसल्यामुळे सदरचा माल हा चोरीचाच माल खरेदी केलेला आहे या अपेक्षेने आपण त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करत आहोत.
सर, गाडी क्रॅश करण्याचा मोठा एकदा असू शकते का संशय आहे?
निश्चितपणाने आपण चार या ठिकाणचे भंगार जे गोळा करतात अशा व्यक्तींकडे छापा टाकून तपासणी केली असता एका ठिकाणी जवळजवळ सत्तेचाळीस आता आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे आणि काही ठिकाणावरून इतरही काही चेसीस चार पाच चार पाच असे सापडलेले आहेत, काही इलेक्ट्रिक पंपही तिथं सापडलेले आहेत. सदरच्या व्यक्तींनी ही कुठलीही शहानिशा न करता किंवा सदरचा माल चोरीचा आहे का आहे याबाबत ना पोलिसांना कळवलेलं आहे किंवा त्यांच्याकडे कुठलंही लायसन्स नाही, म्हणून संबंधितांच्या विरुद्ध कारवाई करणं आहेच. हे रॅकेटचा भाग आहे का काय याच्या विरुद्ध सविस्तर तपास केल्यानंतरच बोलता येईल.
सर, ही मोहीम चालूच राहणार आहे का?
निश्चितपणाने हे आपण फक्त khamgaonमध्येच करतो आहोत असं नाही, सबंध पूर्ण बुलढाणा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या शहरामध्ये जे असे भंगारवाले आहेत अशा ठिकाणी सुद्धा छापे टाकून आपण तपासणी करणार आहोत.